बीडमधला एक कुख्यात गुंड ज्याचं नाव gotya gitte. बीडमध्ये प्रत्येकाच्या कमरेला बंदूक असायची, याचं सगळं श्रेय या गोट्याला जातं असं म्हणतात. हा gotya gitte दुसरा तिसरा कोणी नाहीये तर वाल्मिक कराडचा राईट हँड आहे. वाल्मिक कराडला याने अनेक गुन्ह्यांमध्ये त्याची साथ दिली. तो त्याला आपलं दैवत मानतो, विठ्ठल मानतो. gotya gitte विकृत पद्धतीने आपल्या दुश्मनांना संपवतो. त्याची एक वेगळी स्टाईल आहे. ज्याला संपवायचंय त्याच्या दारात मध्यरात्री नैवेद्य ठेवायचा, त्यानंतर तिथेच राम नाम सत्य है म्हणत घोषणा द्यायच्या आणि मग दुसऱ्या दिवशी त्याचा गेम करायचा. गोट्या गित्तेचं हे अघोरी कृत्य करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. असा प्रकार कधी घडला का, ही पद्धत वापरून त्याने असं कुणाला संपवलंय का हे अजून तरी माहिती नाही, पण अशी त्याची दहशत आहे. या प्रकारामुळे सगळीकडे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. गोट्या गित्तेचे हातात बंदूक घेतलेले काही व्हिडिओही सोशल मीडियावर समोर येतात. त्यामुळे गोट्याच्या नावाची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. या गोट्या गित्तेची सगळी हिस्ट्री मी तुम्हाला या व्हिडिओतनं सांगतो. नुकताच या अघोरी प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे तो चर्चेत आला, पण तो आधी चर्चेत नव्हता असं नाहीये. महादेव मुंडे यांच्या हत्या प्रकरणाने बीड जिल्ह्यात खळबळ माजवली होती. एकोणवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी परळी इथले व्यापारी महादेव मुंडे यांचं अपहरण झालं आणि नंतर तीनच दिवसांनंतर त्यांचा मृतदेह आढळला. या प्रकरणात वाल्मिक कराड, त्याचा मुलगा श्री कराड आणि gotya gitte यांच्यासह काही जणांनी मुंडे यांची क्रूरपणे हत्या केल्याचा आरोप केला जातो. याशिवाय परळीतली जनता या गुंडाला चांगलंच ओळखते. महादेव मुंडे, सरपंच बापू आंधळे, सातभाई आणि अशा कित्येक प्रकरणात गोट्याचं नाव वारंवार समोर आले. त्याच्या क्रौर्याचा एक सॅम्पल म्हणजे जेव्हा महादेव मुंडे यांचा खून झाला तेव्हा तो गळ्याचं मांस घेऊन गावात फिरत होता. कारण काय, तर मालकाने सांगितलं होतं नरडीचा घोट घेऊन ये, आणि हाच तुकडा त्याने मालकाच्या टेबलावर नेऊन ठेवला होता. आणि हा मालक दुसरा तिसरा कोणी नाही तर वाल्मिक कराड आहे, असा आरोप खुद वाल्मिक कराडचे जुने सहकारी बाळा बांगर यांनी केला होता. गोट्याने इतकी दहशत निर्माण केली होती की त्याच्या नावाने पोलीस गुन्हा दाखल करणारच नाहीत अशी परिस्थिती होती. सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे यांनी त्यानेच तयार केलेल्या पॅटर्नमध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचा खून केला असं म्हणतात. आणि या गँगची हिंमत तर पहा, संतोष देशमुख प्रकरण राज्यभरात चर्चेत असतानाही त्यांनी केजमध्ये बाप तो बाप रहेगा असं बॅनर लावलं होतं. अशा या गोट्या गित्तेचं खरं नाव आहे ज्ञानोबा मारुती गीते. परळीतल्या नंदागौळ या गावचा तो रहिवासी असून तो सराईत गुन्हेगार मानला जातो. गेल्या पंधरा वर्षापासून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्या गुन्ह्यांची लिस्ट तर बघा. दोन हजार आठ मध्ये देहूच्या संत तुकाराम महाराज संस्थानात तुकाराम महाराजांचा चांदीचा मुखवटा चोरी प्रकरणात प्रमुख आरोपी म्हणून त्याचं नाव होतं. परभणी जिल्ह्यात चोरी घरफोडीमध्ये अटक असताना तो जेलमधनं पळून गेला होता. लातूरात त्याच्यावर चोरी, दरोडा, घरफोडी प्रकरणात कित्येक गुन्हे दाखल आहेत. याशिवाय केज, परळी इथेही कित्येक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाअंतर्गत स्पेशल क्राईम ब्रांचच्या टीमने आंतरराज्यात शस्त्रविक्री प्रकरणात त्याला अटक केली होती. दोन हजार सतरामध्ये झोपडपट्टी दादा कायद्याअंतर्गत त्याला तडीपारही केलं गेलं होतं. खून, दरोडा, चोऱ्या, लुटमारी, बंदूक विक्रीचे कित्येक गुन्हे त्यावर आहेत. हे फक्त रेकॉर्डवर असणारे गुन्हे आहेत. त्याच्या अवैध गुन्ह्यांची लिस्ट तर अजून कितीतरी मोठी असेल असा अंदाज व्यक्त केला जातो.
वाल्मिक कराडला एकतीस डिसेंबरला सीआयडी केज कोर्टात नेत असताना पोलिसांच्या ताफ्यामागे gotya gitte होता. गोट्या गित्तेचा तो व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया सातत्याने या प्रकरणात आक्रमक भूमिका घेत होत्या आणि त्यावर त्यांनी कारवाईची मागणीही केली होती. gotya gitte मुलींना घरातून उचलून नेतो आणि नंतर परत फेकून देतो असं एका महिलेने आपल्याला सांगितल्याचा खळबळजनक दावा अंजली दमानिया यांनी केला होता. तर नुकतेच शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सोशल मीडियावर एका पोस्टचा दाखला देत gotya gitte आणि वाल्मिक कराडबाबत एक धक्कादायक दावा केलाय. gotya gitte यानेच वाल्मिक कराडच्या सांगण्यावरनं बापू आंधळेला गोळी मारली असा दावा आव्हाड यांनी केलाय. त्यासोबतच जितेंद्र आव्हाड यांनी gotya gitte यांच्या गुन्ह्याचा पाढा वाचणारी एक पोस्टही सोशल मीडियावर शेअर केली आहे. यात त्यांनी त्याच्या पिस्तूल विक्रीच्या गुन्ह्याचाही उल्लेख केलाय. याआधी आव्हाडांनी या गोट्याबद्दल एक पोस्ट शेअर केली होती, जेव्हा कुख्यात गोट्या गित्तेकडून परळी पोलिसांचा सत्कार झाला होता. गित्याचा हा व्हिडिओ जो सध्या व्हायरल झालाय तो बापू आंधळे खून प्रकरणात फरार आरोपी असलेल्या बबन गीते याच्या घराबाहेरचा आहे असं सांगितलं जातंय. वाल्मिक कराड आणि बबन गीते यांचं शत्रुत्व सगळ्यांनाच माहिती आहे. इतकंच नाही तर गोट्या गित्तेचे हातात बंदूक घेतलेले कित्येक व्हिडिओही आता सोशल मीडियावर पसरलेत, ज्यामुळे सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलंय. यामुळे वाल्मिक कराड जरी जेलमध्ये असला तरी त्याची गँग अजूनही ऍक्टिव्ह आहे असंच दिसून येतंय. आता यावर प्रशासन, पोलीस काही कारवाई करते का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती जर तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.